अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अंगारकी चतुर्थी पंचवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी आपण काय करायचे ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, आपल्या मुलांचं अभ्यासात मन लागेल, पतीला चांगलं त्यांच्या कार्यामध्ये यश मिळेल, यासाठी आपण घरात भगिनींनी करावयाचा उपाय बघणार आहोत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये त्याचा नक्की त्याला आपल्या सर्वांना त्याचा लाभ होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण सर्वांनी श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवा. नक्की स्वामी माऊली आपली सर्व इच्छा, चांगली इच्छा पूर्ण करेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. भगिनींनो, ज्यावेळी आपल्या घरामध्ये कुठलंही शुभ कार्य असेल, काहीही चांगलं कार्य असेल आणि ज्यावेळी आपल्या घरामध्ये पूजेची सुरुवात होते, कुठलीही पूजा असते, पूजा कार्य असते, तर त्यावेळी आपण सर्वात प्रथम गणपतीची पूजा करत असतो, हे सर्वांना माहिती आहे. गणपतीला आपण अनेक नावांनी ओळखतो, जसे की एकदंत, विघ्नहर्ता असे वेगवेगळे गणपतीला नावे आहे. प्रत्येक महिन्याला जी चतुर्थी असते, चतुर्थी तिथी येत असते, त्या चतुर्थी तिथीला आपण गणपतीची खास करून पूजा करत असतो. या दिवशी आपण गणपतीची विधिवत पूजा करतो. आता जाणून घेऊया अंगारकी चतुर्थीचे महत्व, विधी आणि संपूर्ण माहिती आणि या दिवशी आपण असं काय करायचं आहे ज्यामुळे आपल्याला स्पेशली आपल्या लहान मुलांसाठी, घरातील मुलांसाठी त्यांचं अभ्यासात मन लागावं, मन चांगलं, कॉन्सन्ट्रेशन चांगलं वाढावं, त्यांना त्यांच्या कार्यात चांगलं सक्सेस मिळावं, त्यासाठी आपण काय करायचं आहे, प्रत्येक भगिनींनी हा उपाय करून बघायचा आहे. आणि चतुर्थीला, आणि ही महत्वाची म्हणजे सर्वात मोठी चतुर चतुर्थी आहे, अंगारकी चतुर्थी सर्वात महत्वाची तिथी आहे. आणि या दिवशी असा कुठला योग घडून येत आहे की ज्यामुळे आपली कुठलीही इच्छा असेल तर आपली ती नक्की पूर्ण होईल. तर आपण पुढे आता जाणून घेऊया. भक्तांनो बघा, पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. एक असते विनायक चतुर्थी आणि दुसरी असते संकट संकष्टी चतुर्थी. आता यात अंगारक संकष्ट चतुर्थीला विशेष महत्व आहे. आता प्रत्येक सर्वांनाच माहिती आहे की विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी येत असतात, पण आता ही अंगारक संकष्ट चतुर्थी म्हणजे काय आणि ती येणारी आता ज्येष्ठ महिन्यात पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी अंगारक चतुर्थीचा योग जुळून येत आहे, तर तो कसा आणि याला अंगारक चतुर्थी का म्हणतात ते सुद्धा आता आपण पुढे पाहूया. तर काय आहे अंगारक चतुर्थीचा योग? पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन वेळा चतुर्थी तिथी येतात. यात विनायक चतुर्थी असते आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थीचा समावेश होतो. आता प्रत्येक भक्ताला कदाचित हेही माहित असेल की जशी येणारी प्रत्येक एकादशी असते त्या प्रत्येक एकादशीचे एक आगळं वेगळं महत्व आहे. तसेच या धार्मिकदृष्ट्या प्रत्येक चतुर्थीचे सुद्धा एक वेगळं महत्व आहे आणि त्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थीला एक विशेष महत्व आहे, महत्वाचा योग येत आहे. तर जसे आपण आताच बघितले की अंगारक योग म्हणजे काय आणि अंगारक चतुर्थीच असे का म्हणतात, हा प्रश्न सर्वांनाच पडला असेल. तर जी चतुर्थी मंगळवारी तिथीला आली असेल त्या चतुर्थीला अंगारक चतुर्थी असे म्हटले जाते. हा दुर्मिळ असा योग असून वर्षातून एकदा किंवा फक्त दोनदाच जुळून येणारा योग आहे. फक्त वर्षातून एकदा किंवा दोनदाच येणारा आणि मंगळवारी येत असल्यामुळे याला अंगारक चतुर्थी असे म्हणतात. आणि हा एक खास करून योग आहे जो फारच दुर्लभ असा योग असतो. त्यामुळे हे व्रत आपल्या सर्व भगिनींना करायचं आहे, सर्व भाविकांना करायचं आहे. हे व्रत आपल्याला सर्वांना करायचं आहे, कारण खूप असं दुर्लभ आलेलं आहे, वर्षातून एकदा किंवा दोनदाच येत असते. आणि असेही अशी ही चतुर्थी अंगारक चतुर्थी आपल्याला अंगारक संकष्ट चतुर्थी आपल्याला सर्वांना करायचे आहे. एवढेच नाही तर अंगारक चतुर्थी अंगारक योग हा आपल्या कुंडलीतील मंगळ दोष दूर करतो आणि याच्यासाठी सुद्धा ही चतुर्थी फार महत्वाचं आहे. जर कोणाच्या कुंडलीमध्ये मंगळ दोष जर असेल तर तो दूर करण्यासाठी ही अंगारक चतुर्थी सुद्धा केली जाते. आणि या दिवशी आपल्याला गणपतीची खास करून पूजा करायची आहे, ज्यामुळे आपल्या कुंडलीतील मंगळ दोष दूर होतो, हे सुद्धा आपल्याला माहित असणे महत्वाचे आहे. तर बघा, अंगारक चतुर्थीची तिथी आणि मुहूर्त काय आहे. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील ही चतुर्थी तिथी पंचवीस जून रोजी आहे, म्हणजे पंचवीस जून दोन हजार चोवीस मंगळवारी आहे. तर ही तिथी जी सुरू होत आहे पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी प्रारंभ होते. तर आपल्याला पूजा कधी करायची आहे बघा, सकाळी पाच वाजून तीस मिनिटे म्हणजे साडेपाच वाजतापासून ते सकाळी सात वाजून आठ मिनिटापर्यंत करायचं आहे. आणि याच्यानंतर जर आपली या वेळेत आपल्याला पूजा करायची आहे, समजा आपली या वेळेत जर आपली पूजा नाही झाली तर संध्याकाळी आपल्याला सायंकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटे ते रात्री आठ वाजून छत्तीस मिनिटापर्यंत आपण ही पूजा करू शकतो. जाणून घेऊया आपण कोणता उपाय करायचा आहे ज्यामुळे आपल्या घरातील मुलाबाळांसाठी सर्वांसाठी आपण उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या सर्व काही मनोकामना पूर्ण होतील. तर असा आपल्याला उपाय करायचा आहे. तर बघा, विघ्नहर्ता श्री गणेशा आपल्या सर्व भक्तांचे संकट दूर करतो. गणेशाची आपल्याला सर्वप्रथम सकाळी उठल्यावर पूजा करायची आहे, गणपतीचा अभिषेक करायचा आहे. गणपतीला आवडणाऱ्या जसे जास्वंद फूल आहे त्यांना मोदक द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीचं आवडतं प्रिय म्हणजे दुर्वा त्या गणपतीला आपल्याला वाहायचे आहे. हे सर्व आपल्याला अशी गणपतीची पूजा करून छान गणपतीला अष्टगंध फूल वाहून त्यांची पूजा करून व्यवस्थित चांगलं सर्व पूजा झाली.
ही पूजा करताना मनोभावे श्रद्धा ठेवून आपण ही पूजा करायची आहे. आपल्या मनातल्या मनात आपण गणपतीचा मंत्र म्हणत राहायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं आपल्याला गणपतीचा हा मंत्र म्हणत राहायचा आहे. अभिषेक करताना गणपतीचा जेव्हा आपण अभिषेक करू त्यावेळेस सुद्धा आपला गणपतीचा हा मंत्र म्हणत राहायचा आहे. सोबत गणपतीचे एकवीस नावे आपल्याला म्हणायची आहे. गणपतीची एकवीस नावे, एकवीस नाव आपल्याला घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण गणपतीचा आपण अभिषेक करू त्यावेळेस आपल्याला गणपतीची एकवीस नावाचा आपल्याला हे करायचा, अभिषेक करायचा आहे गणपतीचं एकवीस नावं घेऊन. त्यानंतर गणपतीला सर्व गणपतीच्या प्रिय वस्तू द्यायची आहे. त्यामुळे आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती आणि आपल्या आजूबाजूला आपल्या अवतीभोवती असणारी सर्व संकटे नक्की दूर होईल आणि गणपती जे आपल्याला हवं ते आपल्याला नक्की देईल. यामुळे आपल्या घरात एक प्रसन्न वातावरण सुद्धा तयार होईल. आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे की गणपती अथर्वशीष आपल्याला वाचायचं आहे. गणपती अथर्वशीष वाचल्यामुळे आपल्याला नक्कीच आपल्याला जे काही हवं आहे ते आपल्याला नक्की मिळेल. आपल्या घरातील मुलाबाळांसाठी आपल्याला हे वाचायचं आहे, सर्वांसाठी वाचायचं आहे आणि गणपती या दिवशी आपल्याला जे पाहिजे ते नक्की आपल्याला मिळेल आणि आपल्याला देईल. तर सर्वच सर्वात प्रथम म्हणजे आपण जो चतुर्थी करत आहे त्यांना तर वाचायचं आहे, पण घरातल्या मुलाबाळांकडून, लहान मुलांकडून आपल्याला गणपती अथर्व शीर्ष हे आपल्या त्यांच्याकडून वाचून घ्यायचे आहे. गणपतीला सर्व आवडणारे आपण वस्तू या दिवशी द्यायचे आहे. दुर्वा आपण देतच आहे, मोदक अर्पण करत आहे गणपतीला. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपतीला एकवीस गाठी दुर्वा, एकवीस गाठी दुर्वा म्हणजे एकवीस गाठी दुर्वा म्हणजे त्यांचा हार करायचा आहे आणि असा गणपतीला वाहायचा आहे. गणपतीच्या एकवीस नावांचा आपल्याला जप करायचा आहे. दिवसभर आपल्याला जसं जमेल तसं, ज्यावेळेस जमेल तसं त्यावेळेस आपल्याला गणपतीचा जप करायचा आहे आणि यामुळे नक्की आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. जर आपल्याला वाटत असेल की गणपती असं अथर्वशीर्षाचे पठण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती लाभते, नकारात्मकता दूर होते, याचे पठण केल्याने सर्व त्रास दूर होतात, मुलांना अभ्यासामध्ये, त्यांच्या कार्यामध्ये, त्यांच्या शिक्षणामध्ये त्यांची प्रगती होते, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढायला लागते. हे सर्व उपाय आपल्या फार आपल्या घरासाठी फार लाभदायक आहे आणि अशी ही अंगारक चतुर्थीचा योग जुळून येत असल्यामुळे सर्वांनी ही करायची आहे. घरातील मुलाबाळांकडून हे करून घ्यायची आहे. त्यांना नाही करत असेल तर कमीत कमी त्यांच्याकडून गणपती अथर्वशीर्षाचे पठण करून घ्यायचे आहे, एकदा तरी त्यांच्याकडून पठण करून घ्यायचे आहे. आणि यामुळे आपल्या घरातील आपल्याला जे हवे आहे, जे आपल्याला पाहिजे आहे ते नक्की आपल्याला गणपती देईल आणि सर्व संकटे आपले दूर होईल.
तर आता आपण ही चतुर्थी करताना काही काही आपल्याकडून चुका होत असतात, तर कुठल्या चुका करायच्या नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण ही सर्व पूजा झाली, गणपतीला नैवेद्य दिला, सर्व आपल्याला गणपतीची प्रिय वस्तू द्यायची आहे. गणपतीला चुकूनही तुळशीचं पान अर्पण करू नये. गणपतीला तुळशीचं पान आपल्याला द्यायचं नाही आहे, अर्पण करायचं नाही आहे. असं केल्याने ते आपल्यावर नाराज होतात. सपोज आपल्याकडून चुकूनही गणपतीला तुळशीचं पान जर आपण दिलं तर गणपतीला तुळशीचं पान चालत नाही, त्यांना आपण अर्पण करू शकत नाही. तर त्यामुळे आपल्या आपल्यावर ते नाराज होईल, भक्तांवर ते नाराज होईल, त्यामुळे आपल्याला तुळशीचं पान आपल्याला त्यांना द्यायचं नाही आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. या दिवशी आपल्याला जो फलाहार आपण करतो, फराळ करतो, तो सुद्धा घेताना काळजीपूर्वक घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला संकष्टी चतुर्थीला कंदमुळं किंवा जमिनीत येणारं फळ पदार्थ असे खायचे नाही आहे, हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. तर आपल्याला म्हणजे फळांमध्ये जसं केळी आहे, सफरचंद आहे, अ, दूध आहे, असं आपण घेऊ शकतो. मिठाचा वगैरे फराळ असा करायचा नाही आहे. जर कोणी पेशंट वगैरे असेल तर त्यांचे मतलब ते साठी अपवाद ठरू शकतात, त्यांची गोष्ट एक वेगळी आहे. जर पेशंट असेल तर त्यांना गोळ्या वगैरे घ्यायच्या असेल तर ते करू शकतात. तर ही संकष्टी चतुर्थी इतकी महत्त्वाची असण्याचे कारण आपण सुरुवातीलाच बघितलेलं आहे. ही संकष्टी चतुर्थीची पूजा केल्याने आपले सर्व इच्छा पूर्ण होतात. हे व्रत केल्याने सर्व दुःख आपले दूर होतात आणि गणपती विघ्नहर्ता म्हणजे आपल्या जवळ येणारी सर्व संकटे दूर नेतात, आपल्या भक्तांची सर्व विघ्ने दूर करून टाकतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना ते पूर्ण करतात. आणि अशा ह्या गणपतीचं संकष्टी चतुर्थी, अंगारक संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, आपल्या मनोकामना पूर्ण होईल, आपल्या इच्छा पूर्ण होईल आणि सर्व आपल्याला जे पाहिजे, जे हवं आहे ते नक्की मिळेल. तर अशी ही अंगारकी चतुर्थी आपल्या सर्वांना करायची आहे, मुलाबाळांसाठी करायची आहे, मुलाच्या शिक्षणासाठी, पतीच्या पतीच्या चांगल्या यशासाठी करायची आहे, त्यांना त्यांच्या कार्यात चांगलं यश मिळावं म्हणून करायची आहे. आणि आपल्या घरामध्ये सर्व काही असूनही जर आपल्याला कधी कधी वाटते की आपल्याला घरात राहावं नाही वाटत आहे, आपल्या घरात आपल्याला शांती मिळत नसेल, तर सुख शांती समृद्धीसाठी आपल्याला हे व्रत करायचं आहे. आणि दुर्लभ आलेला योग आहे जो वर्षातून एकदा किंवा दोनदाच येतो, असा हा योग आपल्याला घडून येताना दिसत आहे. तर पंचवीस जून दोन हजार चोवीस अशी ही अंगारकी चतुर्थी आपल्याला करायची आहे. आणि अंगारकी चतुर्थी केल्यानंतर आपल्याला नक्की याचा गणपती बाप्पा आपल्याला नक्की याचं फळ देईल आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्ध सुख समृद्धी शांती नांदेल. नक्की यावर विश्वास ठेवायचा आणि आपण असे हे व्रत करायचे आहे. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. जय गणपती बाप्पा, गणपती मोरया असा तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा.
आपल्या भक्तांना हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवा. पुन्हा एकदा सांगते, शेवटी श्री स्वामी समर्थ बोलून मनामध्ये तुमची जे काही इच्छा आहे ती बोलून श्री स्वामी समर्थ सुद्धा टाईप करा. नक्की स्वामी समर्थ माऊली उद्यापर्यंत तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.